राजकारण व समाजकारणात अनेकदा तडजोडी कराव्या लागतात, त्या कशा करायच्या ते लोकांनी माझ्याकडून शिकावं, असा अनाहूत सल्ला केंद्रीय राज्यमंत्री तथा रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी नाराजांना दिला.
सर, माईक जरा जवळ घ्या.
तो 400 पार ये है नरेंद्र मोदी जी का नारा, 400 पार ये है नरेंद्र मोदी जी का नारा, इसलिए मैं जगा रहा हूँ भारत सारा. 400 पार का है नरेंद्र मोदी जी का नारा, इसलिए मैं और हम जगा रहे भारत सारा. आज पूरे देश में जो नेता है उसमें नरेंद्र मोदी है चमकने वाला तारा. आज जो पूरे देश में सब नेता है उसमें मोदी जी है चमकने वाला तारा. और 2024 के लोकसभा चुनाव में हम राहुल गांधी के बजा देंगे बारा. या सगळ्या जागांचं एकदम तयारी करणं नको, आणि त्यामुळं आता महिला आरक्षण बिल जे पास झालेलं आहे त्या कायद्याप्रमाणे 2029 या निवडणुकीमध्ये महिला आरक्षण हे लागू होणार आहे आणि महिलांना एक सशक्त करण्याचं काम हे मोदींच्या नेतृत्वाखाली होत आहे. आम्हाला गर्व या गोष्टीचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लॉ मिनिस्टर असताना बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल पार्लमेंटमध्ये मांडलं होतं. बाबासाहेब पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रीय गव्हर्नमेंट होतं, नॅशनल गव्हर्नमेंट होतं. आणि त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका हीच होती की महिला ब्राह्मण असेल, मराठा असेल, बहुजन असेल, मुस्लिम असेल, हिंदू असेल, दलित असेल, आदिवासी असेल किंवा कुठल्याही जातीची धर्माची महिला असेल, तिला समान न्याय मिळाला पाहिजे. तिच्यावर होणारा जो अन्याय आहे तो अन्याय दूर झाला पाहिजे. महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि महिलांना त्यांचे हक्क दिले पाहिजेत म्हणून हिंदू कोड बिल पार्लमेंटमध्ये बाबासाहेबांनी आणलं, पण पार्लमेंटमध्ये ते बिल पास होऊ शकलं नाही. त्यावेळेला सर्व पक्षाच्या अनेक खासदारांनी त्याचा विरोध केल्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यामुळं बाबासाहेबांचे स्वप्न या महिला आरक्षण बिलाच्या नंतर साकार झालेलं आहे. आणि याच्या अगोदर दोन-तीन वेळेला हे बिल अनेक वेळेला संसदेमध्ये आलं. त्यावेळेला मी लोकसभेमध्ये होतो, पण समाजवादी पक्षाच्या आणि राष्ट्रीय जनता दलाच्या नेत्यांनी, खासदारांनी ते बिल 3-4 वेळेला फाडलेलं होतं.
त्यामुळे ते बिल काय पास होऊ शकलं नाही. नरेंद्र मोदी यांनी योग्य वेळ साधली आणि या वेळेला बिल आणल्यानंतर कुठल्याच पक्षाने विरोध केला नाही. सगळ्या पक्षांचा मी आभार मानतो.